माणगाव तालुक्यातील देवकुंड व सिक्रेट प्लेस या ठिकाणी कलम एकशे चव्वेचाळीसचे उल्लंघन होत असल्याबाबत माणगाव प्रेस क्लबने मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिले असून शनिवार, रविवार व सुट्टीच्या दिवशी तोबा गर्दी होत असल्याने ही ठिकाणे ताबडतोब बंद करावी अशी विनंती निवेदनात केली आहे. निवेदनात म्हटले आहे की माणगाव तालुक्यातील विळे भागाड परिसरातील देवकुंड व सिक्रेट प्लेस या ठिकाणी आपल्या ऑफिसकडून एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलेले आहे. या ठिकाणी जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने येत असून येथील धबधब्यात मौजमजा करीत असतात. जास्त पाऊस असेल तर या ठिकाणी अनेक वेळा जीवितहानी झालेली आहे. देवकुंड या ठिकाणी जाण्यासाठी सात किलोमीटरचे अंतर आहे. हा रस्ता जंगलातून जात आहे. या ठिकाणी जाण्यासाठी येथील ग्रामस्थांनी नदीवर लोखंडी पूल बांधला आहे. जास्त पाणी आल्यास हा पूल वाहून जाण्याची शक्यता आहे. तसेच पाटबंधारे विभागाच्या धरणाखाली ग्रामस्थांनी येणाऱ्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था केल्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. रस्ता जंगलातून जात असल्याने बेधुंद अवस्थेत असलेल्या तरुण तरुणी यांच्यामुळे गैरप्रकार होऊ शकतो. देवकुंडला जाण्यासाठी तसेच सिक्रेट प्लेस या ठिकाणी जाण्यासाठी पर्यटकांकडून काही ग्रामस्थ बेकायदेशीर पैसे घेत आहेत. तसेच पार्किंगसाठी पावती बुक छापून पैसे उकळले जात आहेत. काही दिवसापूर्वी कुंभे येथे मुंबईतील एक तरुणी पर्यटनासाठी आली असता दरीत पडून तिने आपला जीव गमावला आहे. देवकुंड व सिक्रेट प्लेस ही दोन्ही ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीने धोकादायक असल्यामुळे आपण या ठिकाणी जाण्यासाठी प्रतिबंधात्मक एकशे चव्वेचाळीस कलम लागू केले आहे. परंतु आपण लागू केलेल्या या प्रतिबंधक कलमाचे येथील काही ग्रामस्थ उल्लंघन करून नियम धाब्यावर बसवून नागरिकांकडून बेकायदेशीर पैसे जमा करून त्या ठिकाणी पाठवित आहेत. काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रात देवकुंड धबधबा बंद असल्यामुळे स्थानिकांवर उपासमारीची वेळ येत आहे असे वृत्त प्रसिद्ध झाले होते. ते वृत्त पूर्णपणे खोटे असून आजही देवकुंड व सिक्रेट प्लेस या ठिकाणी पर्यटकांची तोबा गर्दी होत असून कलम एकशे चव्वेचाळीसचे उल्लंघन होत आहे. कलम एकशे चव्वेचाळीस उल्लंघनाबाबत कायदेशीर कारवाई करून देवकुंड धबधबा व सिक्रेट प्लेस या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांवर व ग्रामस्थांवर कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. प्रांत अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी अलिबाग रायगड व जिल्हा पोलीस अधीक्षक अलिबाग रायगड, उपविभागीय पोलीस अधिकारी माणगाव, पोलीस निरीक्षक माणगाव, वनपरिक्षेत्र अधिकारी माणगाव, अभियंता पाटबंधारे विभाग कोलाड यांना कारवाई करण्यासाठी देण्यात आल्या आहेत. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.